ऑटो आलाय खाली?
हो.
किती वाजेपर्यंत? दहा वाजेपर्यंत पोहोचून जाशील ना? घराची चावी घेतली?
साडे दहा अकरापर्यंत.
अच्छा, ते बुकचं काय मग केली का अरेंजमेंट?
कशाचं?
बुक बुक उद्या स्टडी करायचा आहे ना तुला?
हां, मी नोट मी क्वेश्चन पेपर घेतले, जे आधी जे लोकांनी पेपर दिले ना त्यांच्याकडून, आणि मिड टर्मचे पण घेतले.
हां.
माझ्या घरी ऑलरेडी आहे.
हम्म.
तर नोट्स पण आहे. आता जाऊन मग मी झोपेल. सकाळी सहाला उठून सहा ते तीन पेपर.
आता रात्रीचे नको काढू ते मॅट, जे प्लास्टिकच्या चेअरवर मॅट आहे ते सकाळी मात्र टाकून दे. एक बाल्कनीच्या डोअरच्या तिथे, एक किचनमध्ये आणि एक बेसिनच्या तिथे, बाथरूमच्या तिथे. हां, ठीक आहे. Happy journey.
Thank you.
व्ह्युअर्सला तर सांग पुण्याला चालली, कशाला चालली?
Guys, मला एक्झाम आहे, त्याच्यामुळे मी पुणे चालली आहे.
एक्झाम आहे जस्ट.
मी दोन दिवसात परत येते.
बस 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 बस.
दोन दिवसात येतोय मी.
बस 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 बस.
भांडलो तर बस बस, प्रेम केलं तर बस बस.
कोणती पण गोष्ट अति चांगली नसते.
कळलं?
हो, हिला पण ते फोरहेडला अजून आहे.
ते माहिती मला.
आता तू डिनर नाही करणार का मग?
हेलो हेलो, हाँ भैया, कहाँ हो आप? ध्यान बिल्डिंग टावर फोर के पास आना है. टा- कौन से टावर के पास?
Cluster four.
हाँ हाँ, उधर ही रुको भैया, मैं आ ही रही हूँ, नीचे ही उतर लो.
हळू हळू हळू. चार्जर घेतलं का?
हाँ, बॅग येते.
काही राहिलं नाही ना? Hello everyone, good evening all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि हो, संध्याकाळ झालेली आहे आणि आज आहे बुधवार. आम्ही पुण्यावरून रात्री आलो, खूप लेट आलो. तर काल दिवसभर मी जे काम केलं त्याच्यामुळे माझे आज प्रचंड पाय दुखत आहे. इतके दुखत आहे की मी सकाळचा मोबाईलसुद्धा घेतला नाही शूट करायला, इतके पाय दुखत आहे माझे. फक्त जे आपले रेग्युलर कामं आहे ते तर केलेच, इथलं कुठलंच काम सोडलं नाही. घर क्लीन केलं, देवांची पूजा केली, करीनाला डब्बा दिला, नाश्ता, जेवण, सगळं सगळे ए टू झेड कामं केले, परंतु शूट काय केलं नाही. म्हटलं चला आता संध्याकाळ झाली आहे, करीना निघते पुण्याला, म्हणून मी मोबाईल हातात घेतला शूट करण्यासाठी. ॲक्च्युली तिची उद्या एक्झाम आहे, त्यासाठी ती चालली आहे. मी जाणार होते पण मी म्हटलं बाई मी रात्रीच आले आणि आता येऊ, मलाही जावं लागेल एक दोन दिवसांनी. आणि दुसरा दिवस उजेडला आहे, चहा उकळतोय, दूध तापून झालेलं आहे आणि मुगाच्या डाळीचे मी मस्तपैकी घावन केले होते नाश्त्याला. त्यात पालक आणि कोथिंबीर दळल्यामुळे कलर बघा किती छान मस्त हिरवा आला आणि खायला पण खूप म्हणजे खूप टेस्टी लागला.
Hi guys, welcome back to the channel.
आणि ही बघा, ही बॉटल आहे प्रतीकची पाणी प्यायची आणि प्रतीक आता रेडी झाला आहे साईटवर जाण्यासाठी.
हे भाई,
प्रतीकची नाही म्हणायचं, बाळ प्रतीकची, कारण ती बाळाची बॉटल आहे, ती सकिंग करणार,
बाळाची बॉटल आहे.
बाळाची बॉटल नाही आहे ती, काहीही
टू
सकिंग बॉटल.
सांगता.
पॉईंट टू लिटर्सची बॉटल असं पिणं खूप मुश्किल होऊन जाऊ शकतं, म्हणून त्यांनी हे दिलंय, सिपर दिलंय.
बाळ बाळ अडीच लिटर पाणी पिईल का?
पण ते असं सकिंग करून पाणी बाळच पितात.
असं काही नाही.
ते दूध नाही पित, सॉरी, पाणी नाही पित.
हे बघा आपल्या प्रशांतजींचा चेहरा बघा किती शाईन करतोय. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे गुरुवार. गुरुवारच्या तुम्हाला खूप सगळ्या शुभेच्छा. प्रशांतजी आणि प्रतीक दोघांनाही साईटवर जाण्याची घाई होती, त्यामुळे ते बोलले की आधी आम्हाला तू नाश्ता वगैरे देऊन दे आणि नंतर मग तू तुझे घरातले कामं कर. तर मग मी त्यांना नाश्ता वगैरे दिला, ते दोघं नाश्ता करून साईटवर गेले आणि आता मी घर आवरणार आहे. घरं झाडणार, पुसणार, स्वच्छ करणार, नंतर मग स्वतःची स्वच्छता करणार आणि मग दिवसभराचं रुटीन माझं सुरू होणार. तर चला सगळ्यात पहिले मी आता घराला झाडू मारून घेते. आंघोळ वगैरे करून मी तयार झालेली आहे आणि गळ्यातले आपण जेव्हा बदलत राहतो तेव्हा असं होतं. आता मध्ये काय होतं, गुरुपौर्णिमेला I think मी एक शॉर्ट टाकला होता, तर एक दोन मैत्रिणींचे कमेंट पण आले होते की गळ्यातलं छान आहे, त्याची लिंक दे वगैरे. ते तर काय मी मीशोवरून घेतलेलं आहे. इथे ना मी जागेअभावी ना खूप सगळ्या गोष्टी अशा ठेवून दिलेल्या आहे. ज्वेलरी जी आहे ती अद्यापही बॉक्समध्येच पॅक आहे आणि त्यात एक मंगळसूत्रांचा सेपरेट असा डब्बा आहे. तर त्याच्यावरती ना अचानक खूप सगळं सामान ठेवलं गेलं आहे आणि आता मंगळसूत्र काढणं म्हणजे मोठी सर्कस करावी लागेल त्यासाठी मला. त्याच्यामुळे माझ्या गळ्यात मंगळसूत्र नाही, कारण काही मैत्रिणी म्हणतील सोनाली गळ्यात मंगळसूत्र घाल, त्याच्यामुळे मी आधीच तुम्हाला सांगून दिलं. आणि हो, आता मला देवपूजा करायची आहे, कारण नंतर स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर गुरुवार आहे म्हणून मी इंडियन ड्रेस जो की खूप म्हणजे खूप जुना आहे पण मी तो वेअर केलेला आहे. तर चला आता देवपूजा करून घेते एकदा आणि मग करेल स्वयंपाक. आणि माझ्या दरवाजाला उंबरा नाही आहे बघा ना, म्हणजे ती मार्बलची पट्टी देखील लावलेली नाही आहे, परंतु जिथे आपला उंबरा असतो ना मग मी तिथेच असं स्वच्छ पुसून घेते. आणि सुरुवातीला मी जे कुंकू आणि स्वस्तिक काढलं होतं ना ते कधी पुसलंच गेलं नाही, तर मी त्याच्यावरच डबल असं कुंकू आणि हात परत एकदा त्याच्यावर करून घेते, असं रेखाटते अजून एकदा. तर ते करून घेतलं मी आणि त्यानंतर देवांची पूजा वगैरे केली, आरती वगैरे केली. घराला सगळ्या धूप दीप अशा पद्धतीने दाखवत असते मी आरती झाल्यानंतर संपूर्ण घराला, जेणेकरून भगवंताचे आशीर्वाद आपल्यावर, आपल्या घरावर, आपल्या कुटुंबियांवर, सगळ्यांवरच राहोत. आणि एक असतं ना की आरती फिरवली म्हणजे काय होतं, घरामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल, असं आपल्या मनात येतात ना कधी कधी गोष्टी, तर त्या सगळ्या निघून जातात. आणि जेव्हाही आपण पूजा करतो आपलं मन किती प्रसन्न होतं बघा, आपल्याला किती छान वाटतं, किती आनंदी वाटतं. तर त्या ज्या वाईब आहे त्या संपूर्ण आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने आपण फिरवू शकतो. म्हणजे नेहमी मी असंच करते, आरत्या करून झाल्या कापूर जाळला की नंतर मी एक तेजपत्ता जाळत असते. आत्ता मी तेजपान जाळते, तेजपत्ता म्हणजे तेजपान. एकदा मी असंच कुणाच्या तरी तोंडून ऐकलं होतं की सोशल मीडियावर बघितलं होतं, मला आठवत नाही, तेजपत्ता लक्ष्मी मातेसमोर जाळला की चांगलं असतं.
मशीनही झालेलं आहे, परंतु पावसामुळे बाहेर काल वाळत टाकलेले कपडे अद्यापही वाळलेले नाही आहे, सुकलेले नाही आहे. त्यामुळे मी आता आधी ते सुकू देते, नंतर मशीनमधले कपडे काढून वाळत टाकेल. तर आता स्वयंपाक करून घेते आणि मग नंतर प्रशांतजी आणि प्रतीक ते तर येतीलच लंचला. तर चला आता काय स्वयंपाक केला मी ते तुम्हाला नक्कीच दाखवेल.
मी जाणून बुजूनच तेलाचा जो वापर आहे तो मी कमी केलेला आहे, परंतु ही मसूरची भाजी अतिशय टेस्टी लागते. आणि इथे आहे फ्लावरची सुकी भाजी, कोथिंबीर संपली आहे माझी, टमॅटो वगैरे टाकून केलेली सुकी फ्लावरची भाजी. आणि हे आहे माझं लंच. लोणचं घेतलं मी अंतापूरवरून आणलेलं, मसूरची भाजी, फ्लावर आणि मुगाच्या डाळीचे घावण.
गुरुवार आहे म्हणून स्वामी चरित्राचं पारायण करू असा विचार केला, परंतु आत्ता प्रतीकचा फोन आला की मी आणि पप्पा तुला घ्यायला येतोय, डीमार्टला जायचं आहे, कधीचं जाऊ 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 एवढं काय अडलं नव्हतं, त्याच्यामुळे गेलोच नाही. तर म्हटलं ठीक आहे, पंधरा वीस मिनटात ते येत आहे डीमार्टला जाण्यासाठी. तर मग मी डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट, कपाट उघडं दिसतंय कारण मला कपडे घड्या घालायच्या आहे. मी डर्मेटॉलॉजिस्टची अपॉइंटमेंट पण घेतली आहे माझ्या स्वतःसाठी, मला डॉक्टरकडे पण जायचं आहे. तर म्हटलं आधी डॉक्टरकडे जाऊ. आणि हिरानंदानीमध्ये डॉक्टर वंदिता म्हणून आहे, क्युअर स्किन क्लिनिकचं नाव आहे त्यांच्याकडे. त्या करीनाच्या डॉक्टर आहे ॲक्च्युली, मी कधी गेली नाही त्यांच्याकडे, करीना इथे होती तेव्हा त्यांच्याकडे जायची. तर मी सुरुवातीला घेतली होती पिगमेंटेशनसाठी ट्रीटमेंट, पण नंतर मला काही फरक जाणवायचा नाही, उगाचच दर महिन्याला तीन चार हजारच्या मेडिसिन मग मी बंद केलं. तर आज माझं दुसरं काम आहे, त्यांच्याकडे जायचं आहे मला, पण त्याआधी कपड्यांच्या घड्या घालायच्या आहे. बघा पुण्याला कंटिन्यू पाऊस चालू होता, मी तिथे कपडे धुतले नाही, प्लस इथले इथले एक दोन दिवसाचे कपडे, उघडा कपडे, हे सगळे धुतलेले कपडे, मला ह्या सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घ्यायच्या आहे आता.
आता ठरल्याप्रमाणे प्रशांतजी आणि प्रतीक दोघांनी यायला पाहिजे होतं, कारण डीमार्टमध्ये प्रतीक बोलला मला पण यायचं आहे मम्मा. तर आम्ही त्या दोघांनी आत्तापर्यंत यायला पाहिजे होतं. माझी अपॉइंटमेंट साडेपाचची होती, साडेपाच ऑलरेडी वाजले. आत्ता मी प्रशांतजींना फोन केला तर ते बोलले तू डॉक्टरकडे पोहोच, मी तिथे येतो डायरेक्ट. तर मग तिथून तसंच डीमार्टला जायचं आहे, तर मी याच्यामध्ये पिशव्या कॅरी केलेल्या आहे. आणि आता आम्ही मी घरातनं निघते, ऑटोने जाते मी आता तिथे. आधी मी प्रतीकला फोन केला तर त्याचा फोन एंगेज आला. मग तेवढ्यात प्रतीकशी माझं बोलणं, प्रशांतजींशी बोलणं झालं. ते मला बोलले की तू तिथं ये, आम्ही येतो डायरेक्ट. पण प्रतीकला दिसला मम्मीचा मिस कॉल, मग त्याने केला. म्हटलं काही नाही झालं पप्पांचं बोलणं. पप्पांनी मला सांगितलं की तू तिथे जा बुवा, आम्ही येतो तिथे असं. मला म्हणतो
उबर बुक कर म्हटलं, का बरं बाहेरून घेते ना रोडवरून ऑटो, तेवढं तर चाललंच पाहिजे ना भाऊ. आमच्या इथं गेटवरच रोड आहे आणि ऑटो मिळून जातात लगेच. मला म्हणतो उबर बुक केली तर गेटपर्यंत ती लिफ्टपर्यंत येईल. म्हटलं नको. रिक्षेने जाण्याचा सगळ्यात मोठा त्रास म्हणजे काय माहिती का, आपल्या केसांचे बारा वाजून जातात. हो, क्लचर वगैरे लावलं तर एवढे केस नाही उडणार, I know, परंतु बाहेर मोस्टली माझे हेअर ओपनच असतात. आणि हे बघा गौरव स्वीट नमकीन. आम्ही गौरवमध्ये अनेकदा आलेलो आहे. मी अनेकदा इथले व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. प्रतीक जर आत्ता इथे आला असता ना माझ्याबरोबर, काहीतरी खाल्ल्याशिवाय निघालाच नसता. दोन वर्षानंतर आल्यामुळे मी फ्लोअर पण विसरून गेली. I hope की फिफ्थ फ्लोअरच असेल. And yes, I am right, the skin clinic आहे, प्युअर स्किन नाही, the skin clinic. By the way, मी इथे डॉक्टरला माझ्या कपाळाला आलेल्या टेंगुळबद्दल सांगितलं, त्या बोलल्या आपोआप जाईल ते. आणि तुम्ही बघू शकता माझे पाय नंगे आहेत. करीनाचं घर आवरता आवरता खूप सगळे फुटवेअर दिसले, माझेच मी तिला बरेच दिले. एक चप्पल त्यातली घेऊन आले, ती घातली आणि तुटली ती मला. आत्ता माझी चप्पल तुटून गेली डायरेक्ट. आणि डीमार्टला शॉपिंगला जायचं म्हणून ज्या पिशव्या आणल्या होत्या त्या पण मी त्या क्लिनिकमध्येच विसरून गेली आणि आता माझी चप्पलही तुटली. तर मी परत आले फिफ्थ फ्लोअरला क्लिनिकमधून ज्या बॅग आहे त्या घ्यायच्या आहे. म्हणजे चला, अशा खूप सगळ्या गोष्टी <laughs> ज्या काही मला जाणीव करून देता की हां आता आपलं वय झालं बरं का, असंच म्हणावं लागेल. तर काय लिटरली मी पिशव्या विसरून गेली क्लिनिकमध्ये, आली आता परत.
स्ट्रॉंग नको मला, हे माहिती आहे आपल्याला.
हे शटल फ्रेग्रन्स आहे.
तो द्या आणखी.
वन फिफ्टी फाइव ले लीजिए. हाँ, फाइव पॉइंट अम्ब्रेला देखना है सर. हाँ, आ जाइए बाहर आ जाइए, दिखा देता हूँ.
हे आर्केडिया शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. इथे छोटे छोटे असे दुकानं आहेत. लकीली हे मला ओशियनमध्ये ही स्लीपर मिळून गेली, कारण आता बिना चप्पलची कशी जाणार. असंही आम्ही डीमार्टमध्येच चाललो आहे, डीमार्टमध्ये भेटली असती पण तोपर्यंत कसं जाणार बिना चप्पलचं. तर म्हणून मी ही स्लीपर आहे ॲक्च्युली, पण घेऊन घेतली दोनशे रुपयामध्ये, स्वस्तात मस्त. आणि प्रशांतजी आणि प्रतीक मला इथे घ्यायला येत आहे. आधी ते मला बोलले की तू ऑटोने डायरेक्ट तिथे ये डीमार्टला, पण नंतर जेव्हा त्यांना सांगितलं मी की माझी चप्पल तुटली, वरती पिशव्या विसरली, मग ते बोलले थांब थांब आम्ही आलो. प्रशांतजी तर बोलले की मला तिथे समोसा खायचा आहे गौरवमध्ये. आता प्रतीक पण काहीतरी खाईल, प्रशांतजी खातील आणि ते खातील, तर मी कशी गप्प बसू ना, तर मी पण खाईल. तर चला आता त्यांची वाट बघते मी इथे. या प्रशांतजींचं माझ्याकडे लक्षच नाही बरं का, डायरेक्ट घ्यायला चालले, त्यांना माहीतच नाही आधी कुपनला. गाईज, इथे आम्ही गरमागरम समोसे घेतलेले आहे विथ ग्रीन चिली, आणि इथे आहे जिलेबी, इथे आहे आपले डुगुजी. हाय डुगुजी. काय नाही, मी टिनूला सांगितलं होतं तू त्या मुलीशी बोल म्हटलं आणि तिला एकच्या पुढे बोलव, तर टिनून तिला एकच्या पुढे बोलवलं.
हा, काय झालं? काय सांगते
तो
काय is another dishes here. काय आहे?
हे माझं डायटिंग फूड आहे. मा माझी favourite dahipuri, all time favourite. इथं आले की मी दहीपुरी खाते म्हणजे खाते. आम्ही आता खाल्ल्यानंतर आलो आहोत मेडिकलमध्ये, मेडिसिन घ्यायचंय.
अजटॉर ती अजटॉर जी आहे टेन, ती ती पण टेनची स्ट्रीप आहे का अजटॉर?
माझ्या आयर्न टॅबलेट.
आयर्न सकाळी घे, एम्प्टी स्टमक.
अच्छा
कॅल्शियम आणि आयर्न सोबत नाही घ्यायच्या, म्हणजे एका टाइमला नाही घ्यायचा.
अच्छा, हे आहे फेस वॉश, हे आयर्न. हे काय दिल्या तुम्ही? कुठल्या दिल्या ह्या?
हे सरांच्या आहेत.
सरांच्या आहेत. ओके, फेस वॉश सरांचं आहे, डिओड्रंट सरांचं आहे, पेस्ट सरांची, वेट वाईप माझ्या आहे.
मी तुला तुला व्हॉट्सअप करतोय.
ह्या क्रीम कोणाच्या आहे?
माझे.
अच्छा, प्रतीक सरांची. दोन्ही क्रीम तुझ्या आहे का?
हम्म.
अच्छा, हे झाकण ब्रेक झालेलं आहे कॉफीचं.
दुसरं दुसरं का सर?
ठीक दुसरं ठीक आहे, तुम्ही.
हो, सिटाफिल फेस वॉश प्रतीकचं, जेन एकदम जेंटल फेस वॉश आहे हे, कोणीही वाप वापरू शकतं, all skin type.
तुला नको आहे?
Avelia moisturiser lotion प्रशांतजींचं favourite आहे, अलोवेराचं. कॉफी ही पण प्रशांतजींची, प्रशांतजींचं रेग्युलर मेडिसिन. हार्टचं हे पण आमचं आहे का? नाही ना?
तुमचं.
गोळ्या घेण्यासाठी म्हणून प्रशांतजी उतरले आणि एकामागे एक एकामागे एक कमीत कमी पंधरा वीस वस्तू घेतल्या तरी त्यांचं होतच नाहीये. शेवटी मी कंटाळून आली, मी म्हटलं मी चालली गाडीमध्ये बसायला. मला वाटलं मी गाडीत बसल्यावर तरी प्रशांतजी म्हणतील चल प्रतीक, आणि यांचं घेणं बंद होईल. काय त्यांचं घेणं थांबतच नाहीये. इतक्या सगळ्या वस्तू घेतल्या आणि आपण म्हटलो का नाही नाही नको, हे नको मला, ते नको मला, मला म्हणतात तुझ्यासाठी नाही घेते, तुझ्यासाठी नाही घेते. आणि face wash, body lotion, paste, इतक्या सगळ्या गोष्टी त्यांनी घेतल्या, इतक्या सगळ्या गोष्टी की विचार सोडून. आता मला इथून दिसता येते शॉपमध्ये अजूनही त्यांचं घ्यायचं काम चालूच आहे. आठ वाजून गेले, अजून डीमार्टला जायचंय. डीमार्टला जाऊन घरी कधी येऊ, डिनर कधी बनवू. आता मी तर काही खाणार नाही. दहीपुरी खाल्ली गेली, समोसा खाल्ला गेला, जिलेबी खाल्ली गेली. खरं तर ह्या लोकांनी पण काहीच नाही खायला पाहिजे, परंतु नाही, यांना खायलाच लागेल. मी त्यांना गरम गरम पिवळी खिचडी खा करून देणार आहे आता, कारण घरी येतेतच साडेनऊ वगैरे होतील मला असं वाटतं, कदाचित दहाही वाजतील, माहीत नाही आता. परत उद्या मला ट्रॅव्हल करायचं आहे, कुठे करायचं आहे, काय करायचं आहे ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला उद्याचा व्हिडिओ बघावा लागेल, म्हणजे ते नंतरच कळेल तुम्हाला. आणि एक ताई म्हटलं की तुम्ही सोनाली तू खूप ट्रॅव्हल करत असते बुवा आणि दमलेली दिसते, thank you so much. पण हो, ट्रॅव्हल करावं लागतं काही नाही तर काही कारणाने. मला इकडून तिकडे, तिकडून इकडे चालूच असतं माझं ट्रिप. देवाची कृपा म्हणेल मी. मी कितीही ट्रॅव्हल केलं तरी मला स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडं मला कमरेत दुखायला लागतं, बाकी असा काही त्रास होत नाही. तुम्ही माझे बघा, मी हैदराबादला राहत असतानाचे व्हिडिओ जर तुम्ही बघत बघत असाल तेव्हा, तर मी हैदराबादवरून मुंबईला आली, फुल नाईट मी ए सी स्लीपर गाड्यांनी यायची. पण असं नाही की मी आली आणि मग मी आता दिवसा झोपेल, गाडीत तर माझी झोप होतच नाही, गाडी हलत असते त्याच्यामुळे. पण चला टचवूड मला काही होत नाही. मी मुंबईवरून हैदराबादला गेली काय, हैदराबादवरून पुणे आली काय, रात्रभर ट्रॅव्हल करून आल्यानंतर मी दिवसभर ॲज ऑलवेज जसे नॉर्मल डेज असतात तसंच माझा दिवस, म्हणजे घरातले कामं वगैरे सगळं मी करते. तर कुणाकुणाचं असतं ना, कुणाकुणाचं शरीर नाही साथ देत, ट्रॅव्हल केला की खूप त्रास होतो, ॲसिडिटी वाढते, अंग दुखतं, डोकं दुखतं, झोप येते, काय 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 काय. तसं मला काहीच होत नाही, तेवढं तरी फार बरं आहे. तर मला नुसतं टेन्शन येतं आहे, सव्वा आठ होऊन गेले, हे लोक अजूनही मेड प्लसच्या बाहेर येत नाही. तुमच्यापैकी कोण कोण मेड प्लसमधून वस्तू घेतं मला कमेंट करून नक्की कळवा. ओके, आता आम्ही डीमार्टमध्ये आलेलो आहोत. पूर्ण महिनाभराची आम्ही ग्रॉसरी घेतली आणि मी म्हटल्याप्रमाणे तसंच झालं, घरी यायलाच दहा वाजून गेले होते. त्यानंतर मी पिवळी खिचडी केली त्या दोघांसाठी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.